गुजरातच्या किनारपट्टीवर 3000 किलोंचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. या 4 जणांना अटक झाली आहे. गुजरात ATS, navy आणि NCBने ही संयुक्त कारवाई केली आहे. पोरबंदर किनारपट्टीवर कोट्यवधींचं हे ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी Maharashtra त सुद्धा 2000 किलो ड्रग्ज जप्त करण्यात आलं होतं.
गुजरातमध्ये आतापर्यंत गेल्या 7-8 वर्षामध्ये 1,20,000 कोटी रुपयाचे अंमली पदार्थ सापडलेले आहेत. आता 1,20,000 कोटीचे अंमली पदार्थ जर सापडत असतील तर किती अंमली पदार्थ हे तसेच भारतात येत असेल याचा एक अभ्यास कुठेतरी आपण सर्वांनी केला पाहिजे. Maharashtra मध्ये सुद्धा हजारो कोटी रुपयाचे अंमली पदार्थ आता सापडायला लागलेत, त्यामुळे लोक किती सेवन करतात याचाही अभ्यास करण्याची जरूरत आहे. कारण एखादी शिपमेंट 5-1 हजार कोटीची सापडल्यानंतर तर परत 2 महिन्यांनी जर अजून 2,000 कोटीची शिपमेंट जर सापडत असेल त्याचा अर्थ फ्लो कितीतरी लाख कोटीचा आहे, सापडते फक्त कमीच सापडते. त्यामुळे ह्याच्या मागे कुठेतरी लक्ष देण्याची जरूरत आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.